मी कृष्णा मधुकर लोलगे.
मी साक्षी कृष्णा लोलगे.
आम्ही एकोणीस फेब एकोणीस तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलो फिरायला वगैरे I T C tour मार्फत. मग आम्ही एकवीस तारखेला चेक चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला. दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो. तर तिथं एट साईट सीइंगचं आमचं पॅकेज होतं. तर आम्ही ते करताना पहिली ती तीन नंबरची आमची जी होती साईट ती कोणती बैसरन बैसरन व्हॅली मध्ये आम्ही होतो.
बैसरन.
तिथं एक दीड तास होतो. आम्ही तिथून प निघाले की पंधरा ते वीस मिनिटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे. मग आम्हाला जसा आवाज आला, आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर, तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला. तर अशा असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की ते आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता, नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी हल्ला झाला. मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं. मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून. आम्ही मग तिथल्या लोकलना आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला, हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा.
हो, तुम्ही तिथं फिरायला गेलो होता, बरोबर आहे. तिथं अं, पोलीस वगैरे काय?
हा, तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं ताबडतोब मध्ये म्हणजे दोनच मिनिटात आर्मी, सीआरपीएफ, चॉपर वगैरे सगळेच आलते फास्ट मध्ये, कारण जवळच आहे ना तिथं कॅम्पस त्यांचं.
पहिले काय नव्हतं का तिथं?
पहिले होतं पण त्या ह्याला नव्हतं, व्हॅलीमध्ये नव्हतं.
अच्छा, पोलीस बंदोबस्त.
हा, तिथं का पोलीसवाले कोण नव्हते, काही नाही.
अच्छा.
हा,
काय?
हल्ला झाल्यावर पोलीसवाले हे ते गेले चॉपर. मग आम्ही तर खालीच होतो ना थोडं, म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच दहा पंधरा मिनिटानंतर आम्ही गेलो की ते हल्ला झाला असं कळालं आम्हाला.